या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. वळसंग ग्रामपंचायत कार्यालय येथे 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ज्ञानाचा अथांग महासागरास विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आलंय. वळसंग ही भूमी आहे जे बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पुनीत झाली आहे. बाबासाहेबांनी येऊन गेलेल्या विहिरीचं सुशोभीकरण मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. त्याच्यापुढेही आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मोठा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी दिनकर नारायणकर यांनी केली. यावेळी सरपंच जगदीश आटत, उपसरपंच आरिफ कुरेशी, जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शालम अमली चुंगे, समीर कटरे, सिद्धाराम वाघमारे, दीपक गायकवाड, अक्षय गायकवाड, जिलानी बाबडे, श्रीशल भुसनगी, सलीम मनोडे, जगदेवी वाघमारे आदी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आम्ही वळसंगकर खूप भाग्यशाली आहोत, कारण वळसंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट देऊन येथील लोकांना पिण्याच्या पाण्याची विहीर खुली करून दिली. त्यामुळे त्यांचा येथील लोकांवर खूप मोठा प्रभाव आहे आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांनी भेट दिल्यामुळे या गावात मोठ्या प्रमाणात क्रांतिकारक निर्माण झाले. त्या क्रांतिकारकांचं सुद्धा स्मारक या ठिकाणी व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याचबरोबर आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी व आनंद चंदनशिवे यांच्या प्रयत्नातून वळसंगला जे बौद्धस्तूप झालेलं आहे, त्याचप्रमाणे वळसंगला हुतात्मा स्मारक येथे सुद्धा मोठ्या प्रमाणात एखादा सभागृह निर्माण व्हावं अशी या ठिकाणी मी या दिनानिमित्त मागणी करीत आहे. धन्यवाद.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दवडू नका. नंदाल स्वीट्स, नंदाल टिफिन्स, नंदाल फास्ट फूड, नंदाल बेकरी. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.